नमस्कार. आपल्या देशाच्या पंतप्रधान पदावरती नरेंद्र मोदी विराजमान आहेत. त्यामुळे आपली इच्छा असो किंवा नसो, ते ज्यावेळी एखाद्या धोरणात्मक बाबीविषयी बोलतात आणि त्या बाबीचा विशेषतः जेव्हा आपल्या देशाशी, देशाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या भवितव्याशी, भविष्याशी संबंध असतो, तेव्हा त्याची गांभीर्यानं दखल घ्यावीच लागते. विशेषतः एकोणीसशे पंचवीसपासून आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काही बाबतीमध्ये जी विखारी आणि आग्रही भूमिका मांडत आलेला आहे, त्या भूमिकेचं समर्थन करण्याचं काम मागच्या काही काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळू लागलं आहे, स्वातंत्र्य दिनाच्या भाषणापासून ते इतरत्र सुद्धा. आणि त्यामुळेच ती चिंतेची आणि गांभीर्यानं दखल घेण्याची बाब झालेली आहे. परवा इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या वतीनं आयोजित रामनाथ गोयंका लेक्चरमध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदींना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. मुळात सत्यकथन, उत्तरदायित्व आणि वैचारिकता यांची बांधिलकी म्हणून ती व्याख्यानमाला ओळखली जाते असं एक्सप्रेस ग्रुप स्वतःच म्हणतो. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचदा असत्य कथन करणाऱ्या, कधीही कसलंही कोणत्याही निर्णयाचं उत्तरदायित्व न मानणाऱ्या आणि वैचारिकतेचा अभाव असणाऱ्या नरेंद्र मोदींना वैचारिक व्याख्यान देण्यासाठी एक्सप्रेस ग्रुपनं आमंत्रित करणं हाच खरा मोठा विनोद होता. परंतु असतील त्यांच्याही काही अडचणी किंवा सन्माननीय अदानी महाशय लवकरच त्या ग्रुपचा मोठा हिस्सेदार बनणार असल्याची सुद्धा चर्चा आहे काही माध्यमांमध्ये, त्याचा सुद्धा तो परिणाम असू शकेल. नक्की काय आहे ते आपल्याला माहिती नाही, परंतु त्या वैचारिक मंचावर सुद्धा नरेंद्र मोदींचं परवा झालेलं व्याख्यान त्यांच्या निवडणुकांमधील अन्य भाषणांपेक्षा अजिबात वेगळ्या प्रकारचं नव्हतं. नेहमीप्रमाणेच नेहरू आणि काँग्रेसवरती टीका, त्याचवेळी काही प्र वेळा महात्मा गांधींचं गुणगान, बिहार विजयाचा दर्प आणि असंच बरंच काही. ते असो, त्यातील एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती नरेंद्र मोदींनी जे भाष्य केलं त्याची आपण सगळ्यांनी दखल घेणं फार महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टीने, कारण तो मुद्दा आपल्या आणि आपल्या देशाच्या भवितव्याशी प्राधान्यानं जोडलेला आहे. मॅकालोने ब्रिटिश काळाच्या सुरुवातीला भारतामध्ये जी शिक्षण पद्धती आणली, रुजवली, तिने आपला मोठा विनाश केला या देशाचा आणि त्यामुळे ती समूळ नष्ट करून आपली पूर्वापार चालत आलेली शिक्षण पद्धती येत्या दहा वर्षांमध्ये पुन्हा या देशात प्रस्थापित करण्याची आमची ठोस भूमिका आहे असं नरेंद्र मोदी परवा बोलले त्या व्याख्यानात. आणि समोर बसलेल्या नामवंत पत्रकारांनी आणि मान्यवरांनी मोदींच्या त्या भूमिकेला समर्थन देत टाळ्या वाजवल्या. हे प्रचंड गंभीर आहे.
तुम्ही आधी ती काही वाक्य आहेत नरेंद्र मोदी याबाबत काय बोलले ते ती तुम्हाला ऐकवतो, तुम्ही ऐकले नसतील तर, आणि मग त्यातील वास्तव काय, त्याची दखल आपल्याला गांभीर्यानं घेणं का गरजेचं आहे त्यावरती आपण बोलूया.
साथियों, भारत की शिक्षा व्यवस्था में हमें अपनी संस्कृति पर गर्व करना सिखाया जाता था। भारत की शिक्षा व्यवस्था में पढ़ाई के साथ ही कौशल पर भी उतना ही जोर था। इसलिए मैकाले ने भारत की शिक्षा व्यवस्था की कमर तोड़ने की ठानी और उसमें सफल भी रहा। मैकाले ने यह सुनिश्चित किया कि उस दौर में ब्रिटिश भाषा, ब्रिटिश सोच को ज्यादा मान्यता मिले और उसका खामियाजा भारत ने आने वाली सदियों में उठाया। साथियों, मैकाले ने हमारे आत्मविश्वास को तोड़ दिया, हमारे भीतर हीन भावना का संचार किया। मैकाले ने एक झटके में हजारों वर्षों के हमारे ज्ञान विज्ञान को, हमारी कला संस्कृति को, हमारी पूरी जीवन शैली को ही कूड़ेदान में फेंक दिया था। वहीं पर वो बीज पड़े कि भारतीयों को अगर आगे बढ़ना है, अगर कुछ बड़ा करना है तो विदेशी तौर तरीकों से ही करना होगा। जो अपना है उस पर गौरव करने का भाव कम होता गया। साथियों, मैकाले द्वारा किए गए उस अपराध को अठारह सौ पैंतीस में जो अपराध किया गया, दो हज़ार पैंतीस, दस साल के बाद दो सौ साल हो जाएंगे। और इसलिए आज आपके माध्यम से पूरे देश से एक आह्वान करना चाहता हूं। अगले दस साल में हमें संकल्प लेकर चलना है कि मैकाले ने भारत को जिस गुलामी की मानसिकता से भर दिया है, उस सोच से मुक्ति पाकर के रहेंगे। दस साल हमारे पास बड़े महत्वपूर्ण है। अठारह सौ पैंतीस से शुरू हुई यात्रा दो हज़ार पैंतीस तक हमें खत्म करके रहना है जी।
ऐकलत? माझे स्नेही ज्यांनी लिहिलेल्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकानं अक्षरशः केवळ आपल्या ब-, महाराष्ट्राच्याच नव्हे तर एकूणच देशाच्या सामाजिक, वैचारिक, साहित्य विश्वात मोठा हल्लकल्लोळ उडवला मागच्या काही वर्षांमध्ये आणि देशाबाहेर सुद्धा त्या पुस्तकाची चर्चा पोहोचलेली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकाशन संस्थेने ते इंग्रजीमध्ये भाषांतरित करून घेऊन जगभर पोचवलं.
ते त्या पुस्तकाच्या लेखक सन्माननीय शाहू पाटोळे यांनी नरेंद्र मोदींच्या त्या परवाच्या भाषणाचं वृत्त लोकसत्तामध्ये प्रकाशित झाल्यावर त्याबाबत त्या वर्तमानपत्राला एक पत्र लिहून त्यांची भूमिका कळवली. आज त्यांचं ते पत्र थोडंसं काटछाट करून ते नेहमीची पद्धत लोकसत्ताची ते लोकसत्तामध्ये प्रकाशित झाले. त्यामध्ये शाहू पाटोळे सरांनी त्यांच्या नेहमीच्या अभ्यासू आणि परखड रोखठोक शैलीमध्ये काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांनी विचारलेलं आहे त्या पत्रामध्ये की ब्रिटिशांनी या देशात सुरू केलेली शिक्षण व्यवस्था जर गैर, अनुचित, चुकीची या पद्धतीची होती असं संघाचं आणि आता भारतीय जनता पार्टीचं, नरेंद्र मोदींचं वगैरे सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग ब्रिटिश पूर्व काळामध्ये कोणत्या प्रकारची आदर्श शिक्षण पद्धती इथे या भारतीय भूप्रदेशामध्ये होती त्याबाबत सविस्तरपणे हे सगळे कधीच का सांगत नाहीत? त्यांच्या दृष्टीनं आदर्श असणाऱ्या त्या प्राचीन शिक्षण पद्धतीमध्ये बहुजनांना, शूद्रांना, दलितांना काय स्थान होतं ते का ते लोक सांगत नाहीत? त्या तथाकथित आदर्श शिक्षण पद्धतीनं देशाची तेव्हाच्या किंवा या तत्कालीन प्रदेशाची प्रगती झाली की ऱ्हास झाला याची जगासमोर जगासोबतची तुलना का मांडली जात नाही कधी? आता या सरकारनं नवीन शिक्षण धोरणाच्या नावाखाली विज्ञान दूर सारून अभ्यासक्रमांमध्ये जी manusmriti घुसवायला सुरुवात केलेली आहे, घेतलेली आहे, त्याचं नेमकं त्याच्याने नेमकं काय परिवर्तन होणार आहे याविषयी काही बोलतात का हे लोक? शाहू पाटोळे सरांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं धारिष्ट्य अर्थातच त्यांच्यापैकी कोणीही करणार नाही, दाखवणार नाही, कारण ते त्यांना प्रचंड अडचणीचं ठरेल पाटोळे सरांच्या प्रश्नांना उत्तर देणं. परंतु खरंच काय वास्तव आहे या सगळ्यामधलं? हे बरोबरच आहे की मॅकॉलेने अठराशे पस्तीसमध्ये भारतामध्ये आधुनिक शिक्षण पद्धती आणली, लागू केली, परंतु त्यापूर्वी इथे आपल्याकडे या भारतीय भूप्रदेशामध्ये नेमकी शिक्षणाची काय परिस्थिती होती? अकराव्या बाराव्या शतकापासून मोगलांचं आक्रमण इथं सुरू झालं. त्यापूर्वी इथे गुरुकुल पद्धतीची शिक्षण व्यवस्था होती, ही आपल्यापैकी बहुसंख्य लोकांना ऐकून वाचून माहिती आहे. तत्कालीन गुरूंच्या, ऋषींच्या आश्रमांमध्ये जाऊन राहून तिथे शिक्षण घेतलं जायचं. परंतु त्यात प्रामुख्यानं विद्यार्थी जे होते, शिष्य जे होते ते कोण होते? तर ब्राह्मण धर्मीय आणि काही ठिकाणी अगदीच तुरळक अपवाद म्हणून क्षत्रिय. बाकी कुणालाही त्या शिक्षण पद्धतीमध्ये, त्या गुरुकुल पद्धतीमध्ये काहीही स्थान नव्हतं. आणि तिथे कोणत्या प्रकारचं शिक्षण चालायचं, मिळायचं? तर वेद, उपनिषद, पुराण, स्मृती असं एकूणच धर्मशास्त्राच्या विषयी प्राधान्यानं. धर्मशास्त्रावरती आधारितच सगळी समाजरचना होती तत्कालीन, आणि त्यात वर्णव्यवस्था अत्यंत महत्त्वाची मानली जायची. वेद, स्मृती, पुराण वगैरे आपल्या कानांवर सुद्धा पडू नयेत याची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा ब्राह्मण वगळता अन्य वर्णीय लोकांवरच होती. म्हणजे पहा, शूद्र आणि दलितांना उच्चवर्णीयांची सेवा हेच काम धर्मशास्त्रानं निर्धारित केलेलं होतं त्या काळात, आणि त्यामुळे त्यांना शिक्षण घेण्याची गरजच काय, अशा प्रकारची एकूण समाजाची उच्चवर्णीयांची धारणा होती. एकूणच शिक्षण मिळणं हा अधिकार सगळ्यांना अजिबातच नव्हता, तर केवळ ब्राह्मण आणि काही प्रमाणात क्षत्रिय यांच्याचसाठी होता. कोणत्याही वर्णातील स्त्रियांचा सुद्धा या शिक्षणाच्या अधिकारामध्ये अजिबात अजिबात समावेश नव्हता. शूद्रांनी आणि महिलांनी, स्त्रियांनी धर्मशास्त्राचा अभ्यास केल्यास त्यांना शिक्षा केली जायची, अशा प्रकारची ती सगळी शिक्षण व्यवस्था त्या काळामध्ये होती. पुढे मोगलांच्या काळात त्यांचे मदरसे वगैरे सुरू झाल्यावरती त्यांच्या मुल्ला मौलवींनी तिथे सुद्धा मुस्लिमांमधील उच्चवर्णीय लोकांसाठीच धार्मिक शिक्षण सुरू केलं. बाकी धर्मीयांना तिथे अर्थातच मदरशांमध्ये प्रवेश असण्याचं काही प्रयोजन नव्हतं, काही कारणच नव्हतं. त्यामुळे ब्रिटिशांनी इथे त्यांची शिक्षण पद्धती सुरू करेपर्यंत अठराशे पस्तीस साली काही उच्चवर्णीय जाती वगळता अन्य लोकांना शिक्षणापासून दूरच ठेवण्यात आलेलं होतं. ही वस्तुस्थिती आहे, हेच वास्तव आहे. इंग्रजांनी इथे कब्जा जमवल्यानंतर या प्रदेशावर ज्या काही सामाजिक, आर्थिक, भौतिक सुधारणा करायला घेतल्या त्या काही संपूर्णपणे मानवतावादी भूमिकेतून त्यांनी करायला घेतल्या असं अजिबातच नाही. त्यांना त्यांचं सैन्य त्वरेने देशाच्या सगळ्या भागामध्ये पोचवायचं असायचं. बऱ्याचदा इथली साधन संपत्ती लुटलेली इंग्लंडला नेण्यासाठी बंदरांपर्यंत न्यायची असायची. अशा विविध कारणांसाठी त्यांनी रेल्वे सुरू केली. इथला राज्यकारभार करताना प्रशासनक प्रशासनिक गरज गरज मोठी होती. मोठ्या प्रमाणात त्यांना त्यासाठी शिक्षित मनुष्यबळ हवं होतं प्रशासन चालवण्यासाठी, म्हणून त्यांनी शिक्षण सगळ्या वर्गांसाठी सुरू केलं. अशा अनेक अशी उदाहरणं आपल्याला देता येतील. परंतु हे सगळं जरी ब्रिटिशांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी सुरू केलेलं असलं तरी त्याचा लाभ इथल्या या भूप्रदेशातील तत्कालीन बऱ्यापैकी शिक्षित शिक्षित ब्राह्मण वर्गासोबतच पिढ्यानपिढ्या दबलेल्या, पिचलेल्या, अन्यायामुळं सतत खचलेल्या खालच्या वर्णाच्या आणि खालच्या जातीच्या मानल्या गेलेल्या सगळ्याच समाज घटकांना त्याचा फायदा झाला, हे सुद्धा वास्तवच आहे. ते न अमान्य करून चालणार नाही. मॅकॉलेने सुरू केलेल्या आधुनिक शिक्षण पद्धतीमुळेच पुढे विज्ञान, गणित, आधुनिक कायदे, आधुनिक जग, तर्कशास्त्र, कला आदी सगळ्या विषयांची ज्ञानाची कवाडं तमाम भारतीय जनतेसाठी हळूहळू खुली झाली. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, तिकडे बंगालमध्ये ईश्वरचंद्र विद्यासागर, पुढे डॉक्टर babasaheb ambedkar यांनी तर ब्रिटि ब्रिटिशांच्या शिक्षणविषयक उदार धोरणाचा लाभ घेऊन प्रचंड मोठी सामाजिक शैक्षणिक क्रांतीच घडवली.
शेणगोळ्यांचा आणि दगडांचा मारा सहन करत फुले दाम्पत्यानं पहिली शाळा आणि ती सुद्धा मुलींची पुण्यामध्ये सुरू केली. अनेक सामाजिक सुधारणांना त्या दाम्पत्यानं चालना दिली. तिकडे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी त्याच पद्धतीचं काम जोरात सुरू केलं. इकडे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी सुद्धा अस्पृश्यता निर्मूलन आणि वाड्या वस्तीवरती प्रत्येक ठिकाणी शिक्षण पोचवण्यासाठी प्रचंड परिश्रम घेतले. आणि पुढे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर बहिष्कृत हितकारिणी सभा, विविध शाळा, वाचनालय, हॉस्टेल्स अशा सगळ्या कामांची साखळीच उभारली प्रचंड मोठी. शिका, संघटित व्हा आणि लढा, संघर्ष करा हा मंत्र देऊन प्रचंड मोठं परिवर्तन त्यांनी घडवलं. एकूणच ब्रिटिशांनी भले त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना आधुनिक शिक्षणाची कवाडं भारतीय भूप्रदेशामध्ये सगळ्यांसाठी उघडली आणि त्यातूनच पुढे भारतामध्ये सामाजिक परिवर्तन सुरू झालं. त्यातूनच गुलामीची जाणीव सर्वसामान्य लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली आणि त्यातूनच स्वातंत्र्य चळवळीला मोठी चालना सुद्धा मिळाली. ब्रिटिशांनी आधुनिक शिक्षणाची कवाडं इथे उघडी केली नसती तर ज्याला भारतीय भूप्रदेश म्हटलं जायचं त्यातील बहुसंख्येने असलेले क्षुद्र, दलित, वंचित, आदिवासी वगैरे सगळे समाज घटक वाचन, लेखन, वैज्ञानिक दृष्टिकोन, गणित, तंत्रज्ञान आदी सगळ्यापासून पूर्णपणे वंचितच राहिले असते. उच्च शिक्षण केवळ ब्राह्मण आणि काही प्रमाणामध्ये क्षत्रिय, वैश्य आदींपुरतंच मर्यादित राहिल्यामुळे आणि त्यांचं एकूणच लोकसंख्ये लोकसंख्येमधलं प्रमाण मर्यादितच असल्यामुळे ज्ञानाचा प्रसार सुद्धा मर्यादितच राहिला आणि नवीन शोध, संशोधन, उद्योग, व्यवसाय हे झालंच नाही. पुढच्या काळात मोठी मानवी क्षमता वर्षानुवर्ष वाया जातच राहिली इथे. आज जपान, कोरिया, चीन, अमेरिका आणि आणखीन खूप सारे देश, त्या सगळ्या देशांनी जो मोठा विकास केला स्वतःचा, तो सगळ्यांना शिक्षण या एका धोरणानेच. भारतातील जवळपास ऐंशी टक्के लोकसंख्या शतकानुशतक शिक्षणापासून वंचितच ठेवण्यात आली. तसं जर झालं नसतं तर आज आपण सुद्धा म्हणजे आपला देश सुद्धा जगातील सर्वात प्रगत आणि विकसित देशांमधला एक ठरला असता. आपल्याकडे फार पूर्वीच आर्यभट्ट होते, आपल्याकडे फार पूर्वीच भास्कराचार्य होते, आयुर्वेदशास्त्रातले तज्ज्ञ होते, खगोलशास्त्राचे तज्ज्ञ होते. परंतु ते ज्ञान या धर्मशास्त्रीय समाज रचनेमुळे आणि केवळ काही वर्गांपुरतंच मर्यादित राखल्यामुळे पुढे झिरपलंच नाही आणि मग साहजिकच ते संपुष्टात येत गेलं. तसं नसतं घडलं तर अस्पृश्यता कधीच या या भागातली कमी झाली असती, सामाजिक विषमता कधीच नष्ट झाली असती आणि देश सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या कधीच प्रगत आणि विकसित झाला असता, इतर देशांच्या सारखाच जगाच्या तुलनेत मागे पडला नसता.
थोडी थोडकी नव्हे लोक हो, तर जवळपास दोन हजार वर्ष आपल्या या भूप्रदेशामध्ये मनुस्मृतीमध्ये जी मांडणी केलेली आहे त्यानुसार ब्राह्मण वगळता बाकीच्या समाज घटकांवरती सामाजिक शैक्षणिक अन्याय केला गेला, ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार वर्ष जो ब्रिटिशांच्या आगमनामुळे आणि समाज सुधारकांच्या आपल्या प्रयत्नांमुळे हळूहळू या पुढच्या काळामध्ये कमी कमी होत गेला. आता आर एस एसला आणि मोदींना काळाचं चक्र पुन्हा उलटं फिरवायचं आहे. संघाचा तो मनसुबा एकोणीसशे पंचवीस सालापासूनच आहे, शंभर वर्ष झाली. आता नरेंद्र मोदी त्याला सत्तेचं बळ पुरवत आहेत आणि त्यामुळेच हे सगळं गंभीर आणि धोकादायक बनलेलं आहे. golwalkarांनी स्पष्ट शब्दांमध्ये लिहून ठेवलेलं आहे बंच ऑफ थॉट्समध्ये, वर्णव्यवस्थेची मोडतोड करून सगळ्यांना शिक्षणाचे अधिकार, महिलांना स्वातंत्र्य वगैरे वगैरे सगळं आता काही लोकांमुळे झालेलं असलं तरी ते पुन्हा नष्ट होईलच. कारण वर्णाश्रम, वर्णाधारित समाजव्यवस्था ही दैवी आहे, ती पुन्हा या ठिकाणी पुनर्स्थापित होईलच. बघा काय तेजस्वी विचार आहेत. साऱ्या युरोपियन प्रदेशांमध्ये, सगळ्या देशांमध्ये तेव्हाच्या सगळीकडे आधुनिक विचार आणि आधुनिक शिक्षण सगळ्यांसाठी सुरू झालेलं असताना इथे भारतीय प्रदेशात मात्र त्याच काळामध्ये शिक्षण ही एका ठराविक वर्गाची मक्तेदारी होती. त्यामुळेच जग आपल्या पुढे निघून गेलं. सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या जग विकसित झालं. त्यामुळेच मागील वर्षानुवर्ष भारतीयांची मुलं, आपल्या लोकांची मुलं त्या देशांमध्ये शिकायला जातात, पुढे त्याच देशांमध्ये जॉब शोधतात, नोकऱ्या शोधतात. आपल्याकडे शतकानुशतकं शिक्षण ही एका ठराविक वर्गाची मक्तेदारी राहिली नसती तर आज परिस्थिती वेगळी असली असती. इंग्लंड अमेरिकेतली मुलं कदाचित इथे आपल्या देशात शिकायला आली असती. प्राचीन काळात जे या भूप्रदेशामध्ये मखमली मलमली कापड, मसाले, अत्तर आदी विविध सुगंधी परफ्यूम, हिरे माणकं आदी सगळ्याचे व्यवसाय याची सगळ्याची प्रचंड भरभराट होती. परंतु धर्मसत्तेच्या गावगाव्यामुळे आणि त्यातून लादण्यात आलेल्या शिक्षणाच्या मर्यादांमुळे ते सगळं पुढे पोचलंच नाही, अस्तंगत होत गेलं, ते घडलं नसतं. मनुवादी विचारसरणीने हा प्रदेश मागास करून टाकला. तब्बल दोन हजार वर्ष ब्रिटिश आल्यावरती ते थांबलं आणि आपल्या तमाम समाज सुधारकांना वाव मिळाल्यामुळे शिक्षणाची कवाडं सगळ्यांसाठी उघडी झाल्यानंतर देश त्यानंतरच्या काळामध्ये प्रगतीच्या मार्गावरती चालू लागलेला आहे. आता आर एस एसला आणि भाजपला, नरेंद्र मोदींना तो पुन्हा मागच्या काळात न्यायचा आहे. मनुवादी वर्णव्यवस्था हा त्या सगळ्यांना सुवर्ण काळ वाटतो, तो त्यांना परत आणायचा आहे. आणि म्हणूनच आपल्या शिक्षणक्रमामधून, सिलेबसमधून केवळ डार्विनचा सिद्धांतच नव्हे तर संपूर्ण सगळे विज्ञानवादी विचार हटवण्याचं काम प्रचंड वेगानं सुरू आहे. आपल्या I I टीजमध्ये आता गर्भसंस्काराचे धडे देण्याचं काम सुरू झालेलं आहे. बघा, आपल्या I I टीमध्ये जिथे तंत्रज्ञान शिकवलं जातं तिथे पुरोहित आणि भिक्षुक निर्माण करण्याचे वर्ग सुरू करण्यात आलेत. म्हणजे पहा, कीर्तनकारांना, बुवाबाबांना मनुवादी विचारांच्या प्रचार प्रसारासा प्रचाराला जोडण्यात आलंय. कुंभमेळे आणि अशाच धार्मिक कार्यक्रमांसाठी करोडोंची खैरात सरकारी तिजोऱ्यांमधून सुरू आहे, केंद्राच्या सुद्धा आणि सगळ्या राज्यांच्या सुद्धा. अंधभक्तांना अर्थातच यापैकी काहीही दिसत नाही आणि दिसलं तरी त्यामागील गर्भितार्थ त्यांना उमगणार नाही, कारण तितकं मेंदूच त्यांचा काम करत नाही, बधीर झालेला आहे. परंतु बाकीच्यांचं काय, त्यांनाही हा धोका दिसत नाहीये काय? संघाला आणि मोदींना केवळ मॅकॉलेची शिक्षण पद्धतीच घालवायची नाहीये या देशातून, तर मनुस्मृतीवरती आधारित मुघलांच्या पूर्वीची समाजरचना आणि शिक्षण पद्धती त्यांना इथे पुन्हा पुनर्स्थापित करायचे, कारण त्याशिवाय त्यांच्या त्या golwalkar गुरुजींच्या आत्म्याला शांती लाभणार नाही. इथेच थांबतो. धन्यवाद.